कर.
दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना, दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना, हमारे ध्यान में आओ प्रभु आंखों में बस जाओ, अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जला देना, बहा दो प्रेम की गंगा दिलों में प्रेम का सागर, हमें आपस में मिलजुल कर प्रभु रहना सिखा देना, हमारा कर्म हो सेवा, हमारा धर्म हो सेवा, सदा ईमान हो सेवा, वो सेवक जल बना देना, वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पर जान फिदा करना, प्रभु हमको सिखा देना, दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना, दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना.
एक साथ विश्राम. यानंतर या ठिकाणी स्काउट गाईडच्या ध्वजाचं ध्वजारोहण सन्माननीय आपल्या विद्यालयाचे प्राचार्य पवार सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी राष्ट्राच्या ध्वजाचं ध्वजारोहण या ठिकाणी तिरंग्याचं झालेलं आहे. आता स्काउट ध्वजाचं ध्वजारोहण आपल्या विद्यालयाचे विद्यार्थीप्रिय मुख्याध्यापक सन्माननीय पवार सर या ठिकाणी करत आहेत.
नाही अजून 2-4 मिनिटं. बरं. हां.
सन्माननीय प्राचार्य शेलार सर, त्याचबरोबर मुख्याध्यापक थोरात सर यांनी कृपया ध्वजाचं पूजन करावं. कॉलेजचे प्राचार्य सन्माननीय शेलार सर, प्रायमरीचे मुख्याध्यापक सन्माननीय थोरात सर, या ठिकाणी उपस्थित पोलीस उपनिरीक्षक सुरासी साहेब, पोलीस उपनिरीक्षक सन्माननीय विजयजी देवरे साहेब, त्याचबरोबर पोलीस उपनिरीक्षक शिवाजी देवरे साहेब या सर्वांनी ध्वजाचं पूजन करावं ही विनंती. दिन आज भाग्याचा आहे, कारण इतकी महान महान मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या ठिकाणी त्रिवेणी संगम झालेला आहे. एक म्हणजे प्रशासन या ठिकाणी आहे, दुसरे म्हणजे शालेय विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि तिसरं म्हणजे भगवंताची वारी करणारी वारकरी या ठिकाणी आहेत. म्हणून कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं या ठिकाणी शोभा वाढलेली आहे. या ठिकाणी ध्वजाचं पूजन सुरू आहे. स्काउट गाईडचं ध्वजाचं पूजन. टाळ्या वाजवा सर्वांनी खूप छान.